राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत गुरुवारी मुंबईतील मंत्रालयात काढण्यात आली. या सोडतीनंतर सोलापूर महापालिकेचा महापौर पद खुला प्रवर्गासाठी आरक्षित असल्याचे जाहीर झाले आहे. राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या महापौरपदाच्या आरक्षणाची सोडत गुरुवारी मुंबईतील मंत्रालयात काढण्यात आली. या सोडतीनंतर सोलापूर महापालिकेच्या महापौरपदाचे चित्र स्पष्ट झाले असून सोलापूर महापालिकेचे महापौरपद खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित असल्याचे जाहीर झाले आहे. महापौरपदाचे आरक्षण नेमके कोणत्या प्रवर्गात जाणार याबाबत सोलापूरच्या राजकीय गोटात तसेच जनमानसात मोठी उत्सुकता होती. अखेर खुल्या प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झाल्याने महापौरपदाच्या शर्यतीला वेग आला आहे. महापौरपदासाठी विनायक कोंड्याल, डॉक्टर किरण देशमुख, अनंत जाधव यांची नावे चर्चेत असून याचबरोबर नवख्या चेहऱ्यांमध्ये सात्विक बडवे आणि रंजिता चाकोते यांचीही नावे महापौर पदाच्या चर्चेत आल्याने राजकीय हालचालींना वेग आला आहे. आरक्षण स्पष्ट झाल्यानंतर आता महापौर पदासाठी कोणाच्या गळ्यात मानाची माळ पडणार याकडे सोलापूरकरांचे लक्ष लागून राहिले आहे.